तारखेपासून निवडणूक आचारसंहिता लागू झाली असून पाचोरा नगर परिषदेची निवडणूक होणार आहे. सदर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पाचोरा शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पाचोरा पोलीस स्टेशनतर्फे पाचोरा शहरातील मागील 3 वर्षामध्ये दाखल गुन्ह्यामधील आरोपित आयडेंटिफाय करून त्या सर्वांवर वेगवेगळ्या हेडखाली प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. तसेच पाचोरा शहरातील अवैध दारू, जुगार ह्याच्यावर प्रतिबंध राहावा यासाठी मागील 15 दिवसामध्ये एकूण 21 कारवाया करण्यात आलेल्या आहेत. तसेच ही मोहीम याच्यापुढेही सुरू राहणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पहाटे देखील कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. पाचोरा शहरातील विविध भाग जे आहे, कृष्णापुरी, जनता वसाहत या ठिकाणी तेथे रेकॉर्डवरील जे गुन्हेगार आहे त्यांना पोस्टेला आणून त्यांना शांतता राखण्याबाबत समज देण्यात आली असून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. तसेच मान्य न्यायालयाकडून आलेले विविध नॉन बेलेबल वॉरंट आहे, त्या वॉरंटमधील आरोपींनाही अटक करून बजावणी सुरू आहे. तरी पोलीस प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना आवाहन आहे की कायदा व सुव्यवस्था, शांतता अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाला आवश्यक ते सर्व सहकार्य करावे व काही अडचण असल्यास तात्काळ संपर्क करावा.
अजून कोण राहिलंय का?